ही आहे अहिल्यानगर बीड परळी रेल्वे मार्ग आणि आपण आहोत रेल्वेच्या पुलावरती आणि आपण सध्या बघतोय खवळलेली बिंदुसरा नदी आणि तिचा हा महापूर. सध्या दोन तीन दिवस झालं खूप पाऊस पडत असल्यामुळे बिंदुसरा डॅम तर यावर्षी मेमध्येच भरलेलं होतं, तेव्हापासूनच्या या सततच्या पावसामुळे आता बिंदुसरेला हा महापूर आलेला आपण बघतोय. बघा, असा भयानक महापूर सध्या बिंदुसरा नदीला आलेला आहे. हा बिंदुसरा डॅममधून येणारा बिंदुसरेचा हा प्रवाह आहे. असडी दुथडी भरून सध्या अशी बिंदुसरा वाहत आहे. आणि हा प्रवाह असाच इकडे बीडकडे जातो आहे. रौद्र रूप बिंदुसराने सध्या धारण केलेलं आहे. पाण्याचा आवाज आणि खवळलेलं पाणी. हे आहे बीडकरांनी आतापर्यंत कधीही न बघितलेलं बिंदुसरेचं रूप, रौद्र रूप म्हणावं लागेल त्याला.